सरकार असं आहे, अंबानी अदाणी ह्यासारख्या लोकांना हाती धरून ह्या लोकांची कामं करत आहे का? त्यांना ह्या वेळेस गरिबाचे मतं लागणार नाहीत का? लागणार आहे. त्यासाठी मध्ये 13% आरक्षण आहे, ते आरक्षण ठराविक ठराविक जातींच त्याच्यात फायदा घेतात. म्हणून त्या अबकड करण्याचा उद्देश असा की सगळ्या अबकड झालं तर त्या वर्गीकरण करून समाजाला, प्रत्येक समाजाच्या त्या समाजात त्याला त्या त्या जाग्याचे फायदा घेता येईल, म्हणून हे वर्गीकरण. तसेच 12 पासून आज लढा माझा चालू आहे, परंतु ह्या सरकारला आजपर्यंत जाग आलेली नाही. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला जो हत्यार दिलेला आहे की जो अमर उपोषण जे हत्यार आहे आपलं, हे सगळ्यात लास्टचा हत्यार आहे. नमस्कार, आपलं ते नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मातंग, जय मल्हार. मी संजय विठ्ठल लाखे, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे मातंग समाजाचा. आणि आज सुमारे 10/9/2024ला माझं अमर उपोषण, पाणी त्याग, अन्न त्याग उपोषण माझ्या मातंग समाजाच्या मागासवर्गीय जो समाज आहे, SC समाजामध्ये जे बी वर्ग आहेत त्या समाजासाठी माझा हा त्याग आहे की माझ्या समाजाला न्याय भेटला पाहिजे. चाहे धनगर समाज हो, चाहे मातंग समाज हो, मागासवर्गीय पूर्ण कोणी पण असो, आदिवासी समाज असू द्या, आपण त्या समाजासाठी एक सामाजिक काम करत आहे. परंतु ह्या सरकारला आजपर्यंत सरकार ही एवढ्या गांभीर्याने मागासवर्गीय समाजासाठी जे शासनातर्फे ज्या योजना असतात, आजपर्यंत ही योजना त्या आदिवासी म्हणा, मागासवर्गीय म्हणा, धनगर समाज म्हणा, ज्या बी समाज आहे त्या समाजापर्यंत आपल्या योजना पोहोचत नाही. म्हणून हा जो मार्ग आहे, हा मार्ग मी हा लास्ट 2012 पासून मी आज लढा माझा चालू आहे, परंतु ह्या सरकारला आजपर्यंत जाग आलेली नाही. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला जो हत्यार दिलेला आहे की जो अमर उपोषण जे हत्यार आहे आपलं, हे सगळ्यात लास्टचा हत्यार आहे. आणि हे हत्यार मी बाबासाहेबांच्या आज्ञेने उचलून हे माझं कार्य आज मी 22 ते 23 दिवस अमर उपोषण अन्नत्याग केलेला आहे. आणि माझी समस्या जी आहे, अबकड करण्याची जी वर्गीकरण आहे, SC समाजात 59 जाती आहे, त्या जातीमध्ये 13% आरक्षण आहे. ते आरक्षण ठराविक ठराविक जातीत त्याच्यात फायदा घेतात. म्हणून त्या अबकड करण्याचा उद्देश असा की सगळ्या अबकड झालं तर त्या वर्गीकरण करून समाजाला, प्रत्येक समाजाच्या त्या समाजात त्याला त्या त्या जाग्याचे फायदा घेता येईल म्हणून हे वर्गीकरण. तसेच हैदराबादमध्ये अबकड करण्याचे जे आदेश आहे, हायकोर्टाने, हैदराबाद हायकोर्टात आदेश झालेला आहे. तसाच मुंबई कोर्टामध्ये पण आपला मातंग समाजाचा जे दाखल केली होती आपण याचिका, ते याचिकामध्ये पण ऑर्डर झालेली आहे. परंतु हा सरकार गांभीर्याने घेत नाही आणि टाळाटाळ करतोय. याचा अर्थ ह्या सरकारला मागासवर्गीय समाजाला, गरीब समाजाला, धनगर समाजाला पुढे न्यायचं नाहीये. त्यांनी त्या समाजाने साधारण गरीबच राहावा असं वाटून येते मला. परंतु ह्या सरकारला जो आपला हा गरीब समाज आहे, सगळा एकत्र येऊन ह्या समाजाने ह्या सरकारला दाखवून देण्याचा प्रयत्न करावा आणि सगळ्या समाजाने हे आपले जे बी आहे वर्गीकरण, ज्या ज्या समस्या आपल्या आहेत त्या सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या निवारण करावा असं माझं मत आहे. आणि त्या ज्या बी निवारण करण्याचा एका एका माणसाचं काम नसून अत्यंत उदाहरण असे आहे की एक काठी तोडायला टाइम लागत नाही, परंतु 1000 काठ्या असतील त्या तोडायला भरपूर टाइम लागतो. तसाच हा प्रकार आहे. जास्तीत जास्त जर आपले समाज एकत्र झाला तरच हा कार्य होऊ शकतं हे मला दिसून येतं. परंतु हा सरकार असा आहे, अंबानी, अदानी ह्यासारख्या लोकांना हाती धरून ह्या लोकांची कामं करत आहे का? त्यांना ह्या वेळेस गरिबाचे मत लागणार नाहीत का? लागणार आहेत. मग आदिवासी समाज झाला, मागासवर्गीय समाज झाला, धनगर समाज झाला, हा ह्या समाजाने आता त्यांना इलेक्शन तर येणारच आहे, परंतु हा समाज आम्हाला दाखवून देणार आहे या सरकारला की आमचे इलेक्शन आम्ही आमच्या मनाने ज्याला करायचे ते करू, या आमचा प्रतिनिधी उभा करून आम्ही त्याला निवडून देऊ, हेच माझं म्हणणं आहे.
तर मातंग समाजातून खासदार किती आहेत लोकसभेमध्ये?
लोकसभेमध्ये आमचे खासदार 3 आहेत आता.
पुढे.
नमस्कार, जय मल्हार. आज अखिल भारतीय मातंग संघ Kalmboli येथे संजय विठ्ठल लाखे हे गेले 22 दिवस झाले उपोषण करतायत. त्यांचा म्हणजे त्यांची एकच मागणी आहे की आमचं अबकड वेगळं वेगळं करून द्यावं आरक्षण. त्यांना हायकोर्टाकडून, मुंबई हायकोर्टातून तशी शिफारस त्यांची पास झालेली आहे. फक्त महाराष्ट्र शासनाने त्यांचा GR काढून अबकड त्यांचं वर्गीकरण समाजात करून द्यावं, कारण त्यांच्या ज्या मातंग समाज हा महाराष्ट्रामध्ये म्हणजे प्रत्येक सुखादुःखात धावून जाणारा सगळ्यात पहिला हा मातंग समाज आहे. जर महाराष्ट्र शासनाला जर त्यांची गरज नसेल, आज ते 22 दिवस झाले उपोषण करतायत, महाराष्ट्र शासनाचा एकही आमदार खासदार किंवा काही त्यांच्या साईडने बोलायला सुद्धा तयार नाही. तर आम्ही तीव्र भाषेत मी आशुतोष शेंडगे धनगर साम्राज्य युवासेना प्रदेशाध्यक्ष व आमच्या धनगर समाजातर्फे तीव्र भाषेत सरकारचा निषेध करतो. आणि यापुढे आम्ही ओबीसी बोला, धनगर किंवा मातंग समाज एकत्र येऊन या सरकारला आम्ही त्यांची दिशा, त्यांची जागा दाखवू आणि येणाऱ्या काळात त्यांच्या मानव येणाऱ्या सरकारचं किंवा या सरकारला सुद्धा त्यांच्या मानावर बसून आमच्या हक्काचं आम्ही आरक्षण घेऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि आमच्या पूर्ण धनगर समाजाचा या मातंग समाजाला पूर्ण मोठा भावाप्रमाणे त्यांना पूर्ण जिथं लागेल तिथं ताकदीने त्यांनी फक्त आम्हाला आवाज द्यावा. आम्ही जिथं बोलताल तिथं आम्ही ताकदीने उभा राहण्याची आमची एवढी ताकद आहे. त्यांनी फक्त आम्हाला कुठे कमी समजू नये आणि आम्ही त्यांच्या सोबत आहे, एवढंच थांबतो, बोलतो आणि इथं थांबतो. जय मल्हार.
ओके, अखिल भारतीय मातंग संघातर्फे संजयजी लाखे साहेबांचं गेली काही दिवस उपोषण चाललंय आणि मी एक दोनकडे मी जाऊन आलो होतो आणि मला हे एक बातमी कळली की महाराष्ट्र शासनाचे सरकारतर्फे कोणी प्रतिनिधी जसे आमदार खासदार इतर ठिकाणी जसे ते जातात, मीडिया कव्हरेज करते, तसे इकडे दिसत नाहीये. ते मला पाहून मला म्हणजे यातच किती भेद आहे हे आपण समजून घ्यावे. आणि दुसरी गोष्ट की मातंग समाजाला आंध्र प्रदेशमध्ये मादिगा म्हणतात. मादिगा समाज फार मोठा आहे आणि मातंग समाजाचा इतिहास फार मोठा आहे. जसा धनगरांचा आहे, कोळ्यांचा आहे, तसंच मातंग समाजाचा फार इतिहास आहे. पण त्यांचा इतिहास, त्यांची भागीदारी सर्व लपवला गेला आहे. आणि इतिहासामध्ये पण असे म्हणजे आमचे लहुजी असून ते ज्यांनी महात्मा फुलेंना त्यांच्याकडनं त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. पण हे आम्हाला शाळेमध्ये, कॉलेजमध्ये हे असं आम्हाला शिकवलं जात नाहीये. अण्णाभाऊ साठेजी हा त्यांच्याविषयी रशियामध्ये बाहेरमध्ये एवढा अभ्यास केला जातो, त्यांचे साहित्य वाचले जातात ते. पण आमच्या शाळेच्या पुस्तकामध्ये एखादा चुकून एखादा कुठे एक धडा असतो छोटासा, तर आम्हाला माहीत नाही. असा ह्यांचा फार मोठा इतिहास आहे.
आणि समाजाची त्यांची आरक्षणाची मागणी आहे. आता ते साहेब म्हणतात की त्यांची मागणी आहे की जसं SC समाजामध्ये जसं धनगर समाज केला आहे, म्हणजे अबकड आहे, तशी ती मागणी आहे. आणि ते कोर्टाने तरी ती मागणी त्यांनी रिप्लाय पण दिलाय, प्रतिसाद पण केलाय, पण महाराष्ट्र शासनातर्फे ते होत नाहीये. त्यासाठी ते साहेब आपले आमरण उपोषण करत आहे. पण मला कळत नाही की हे का होत नाहीये. की तुम्ही कोर्टाचं सुद्धा तुम्ही म्हणजे त्यांनी जो निकाल दिला आहे, ऑर्डर दिली आहे, ते तुम्ही करत नाहीये. म्हणजे खरंच ही लज्जास्पद गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट की हे होण्यासारखे आहे. आता नुकतेच काही महिन्यापूर्वी अमित शहानी इथे जम्मू काश्मीरमध्ये ST मध्येच त्यांनी काही पहाडी भाषिक समुदायाला, त्यातील बहुतांशी उच्च जाती आहे, ते हिंदू सुद्धा आहेत, मुस्लिम सुद्धा आहेत, त्यांनी तिथे वर्गीकरण केलं. मग हेच वर्गीकरण तुम्ही मातंग समाजासाठी तुम्ही करत नाहीये, धनगर समाजासाठी तुम्ही करत नाहीये. त्यामुळे हे जे तुम्ही जे करता ते मातंग, धनगर, कोळी, तुम्ही जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार जे भेद करत आहे हे फारच म्हणजे वेदनादायी आहे. आणि मी तमाम आमच्या धनगर बांधवातर्फे मी निषेध करतो आणि साहेबांना सांगतो की धनगर समाजा आमचा तुम्हाला तहे दिल से, दिल से तुम्हाला पाठिंबा आहे. तुमचा आणि आमचा झेंडा एकच आहे, हा पिवळा झेंडा आहे. तुमचे आम्ही म्हणजे तुम्ही आमचे समदुखी तुम्ही समाज आहात आणि आमचं तुम्हाला खूप म्हणजे मनापासून तुम्हाला पाठिंबा आहे. एवढं सांगतो. जय लहुजी, जय मल्हार, जय भारत.